दारव्हा तालुक्यातील दुधगाव शिवारात अवैध मुरुम वाहतुकीचा धुमाकूळ, प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह. दारव्हा तालुक्यातील दुधगाव शिवार परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम तस्करी सुरू असल्याची गंभीर माहिती पुढे आली आहे. स्थानिकांच्या मते दररोज सुमारे दहा ते बारा ट्रॅक्टर बोरी जळगाव मार्गावरील दोन्ही बाजूंना करण्यात येणाऱ्या रस्ता भरणीसाठी मुरुमाची वाहतूक करताना दिसत आहेत. या सततच्या हालचालीमुळे मुरुम चोरीचे प्रमाण वाढले असून पर्यावरणीय हानीचाही धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत वारंवार संबंधित प्रशासनाचे लक्ष वेधले असतानाही दारव्हा तालुका दंडाधिकारी कार्यालयाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही, अशी तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. अधिकाऱ्यांच्या या दुर्लक्षामुळे अवैध व्यवहारांना प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोपही होत आहे. या प्रकरणावर तातडीने कारवाई करून अवैध उत्खनन रोखावे, तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक संघटनांकडून होत आहे. सतत वाढत असलेली ट्रॅक्टरची ये जा आणि प्रशासनाची उदासीनता पाहता कार्यवाही नेमकी कधी होणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे.